नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची batmi. प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव जवळगेकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा थाटात साजरा. लातूर येथील नामांकित दयानंद महाविद्यालयातील मराठी विभागाचे माजी प्रमुख, यशवंतराव चव्हाण समाज विकास प्रतिष्ठानचे संस्थापक, माजी सभापती, आण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे माजी संचालक, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे प्रमुख असे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सतत अग्रेसर असणारे विद्यार्थीप्रिय लोकाभिमुख व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव जवळगेकर. त्यांचा बासष्टवा वाढदिवस काल म्हणजे पाच जुलै रोजी लातूरच्या प्रकाशनगर येथील त्यांच्या निवासस्थानी विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. मान्यवरांनी जवळगेकर सरांना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या कार्याचे कौतुक केले. जवळगेकर यांचे कुटुंबियासोबत केक कापून सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमानंतर उपस्थितांना स्वादिष्ट असे स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. अगदी आनंदी सोहळा पार पडला. यावेळी सॅम्युअल सोनकांबळे, प्राध्यापक मारुती कलवले, प्राध्यापक अंकुश चव्हाण, पांडुरंग देडे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख C K Muralikar, G A Gaikwad, Galphade sir, माजी सभापती संजय दोरवे, रामराजे आत्राम, लसाकमचे नरसिंग घोडके, Gimekar sir, Maske sir, Nagnath Dongre sir, Shivshankar Kasbe यांच्यासह मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
इतर लोकांनी स्वर्गातील देवाचा गौरव करावे, असं एक वचन आहे. म्हणजे सत्कर्म आहे लेकरांसाठी, गोरगरीब गरजवंतासाठी. दुसरं एक वचन असं म्हणलं आहे, तो कंगालास धुळीतून उचलतो, दरिद्र्यास उकडून उचलतो आणि आपल्या अधिपतीच्या पंक्तीस बसवितो. आणि ह्या असे काय काय समाजामध्ये असे काय लोक आहेत, काय काय लोक लेकरांना, काय काय गरीब लोकांना वरच्या दर्जाला आणण्याचं काम करतात. मी जे काही यांच्याविषयी ऐकले, पाहिले, ते वाखाणण्याजोगं आहे.
तेव्हा जन्मदिवस सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आणि या शालेय शिक्षण संस्थेच्या वतीनं साजरा या ठिकाणी होत आहे. तर म्हणजे अतिशय आनंदाचा दिवस आहे. दरवर्षी सरांचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा होतच असतो. त्यांच्या रिटायरमेंटसुद्धा फार मोठ्या प्रमाणात साजरा केला, पण त्यावेळेस मी उपस्थित नव्हतो. आणि सरांचं कार्य आता सर सांगितल्याप्रमाणे राजकीय क्षेत्रामध्ये ते चांगल्या प्रकारे कार्य करतात, लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महानगरपालिकेमध्ये त्यांनी आरोग्य सभापती म्हणून काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते जे आहेत महाराष्ट्रातले, लातूरचे, त्यांचा अतिशय चांगला संबंध आहे. त्या राजकारणाच्या माध्यमातून अनेक लोकांना सहकार्य करणं, लोकांच्या अडचणी दूर करणं, हे तर त्यांनी खूप काम केलेलं आहे.
आम्ही चार पाच जण होतो, त्यावेळेस मी स्वतः सरांचं नाव दिलीपराव साहेबांच्या पुढे सांगितलं आणि सर्वांनी त्या ठिकाणी पाठिंबा सुद्धा दर्शवला.
शहाजानी औरादवरून निलंग्याला साहेबांना आणि वाघमोडे साहेबांना भेटण्यासाठी सायकलीवरून आम्ही एकवीस किलोमीटर येत होतो.
आणि ते लहान आपला स्वतःचा भाऊ आहे असं समजून आम्हाला मार्गदर्शन केले, आम्हाला घडवले, म्हणून आम्ही इथंपर्यंत येऊ शकलो. आजच्या प्रसंगी माझे आई वडील बी डी गायकवाड साहेब आणि विठ्ठलराव देवराव वाघमोडे साहेब हे मला कधीच आई वडिलांच्या कायम समान वाटतात. हे दोघंही कधीच कमी वाटले नाही. कधीही गेलो तर त्या दृष्टीने आमच्याकडे पाहणार आणि त्याच दृष्टीने मार्गदर्शन करणार. अशा पद्धतीचं सगळ्यांनाच आयुष्यात मिळतील असे नाही, आम्हाला मिळाले, आम्ही भाग्यवान ठरलो. मित्र हो, मी आधीच बोलणार नाही. माझ्यापूर्वी दोन चार माझ्या मित्रांनी माझ्याविषयी जे भूमिका मांडली, मत व्यक्त केले, मी तेवढा मोठा नाही, ते प्रेमळपणाने मित्र समजून, आपला भाऊ समजून जे बोलले त्याबद्दल मी त्यांची विशेष आभार मानतो. परंतु दुसरी एक गोष्ट आहे, तुम्हा सगळ्या तरुण मंडळीच्या समोर व्यक्त केली पाहिजे की संजय धोरवे हे सभापती होते, ते बोलले आणि घोडके गुरुजी, घोडके सर, तुमच्या अपेक्षा रास्त आहेत, चुकीच्या बिलकुल नाही.